सुटला गाडी क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये 6 जण पळतात. 6 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. इकडं 2 नंबर तासावरती पंढरपूरकरांची गाडी आणि तिकडे पड्याल विसापूरकरांची गाडी. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बक्याडॉन आणि कार्तिकची गाडी अतिशय सुंदर आणि छोट्याच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 21 चा निकाल, 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावली गाडी श्री रामेश्वर बसन वरद जंजीर कंपनी विसापूर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती असलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिश्वर धुमा सुसगाव, सचिन शेटकर वरचोले आणि या ठिकाणी संतोष साळुंके सुसगाव यांचा बकासूर आणि त्यांच्या जोडीला लावला पाहिला वरद जिंजाल कंपनी विसापूरकरांचा या ठिकाणी कार्तिक. सुंदर अशी गाडी पाहिली, बकासूर आणि कार्तिकची गाडी. सुंदर अशी गाडी पाहिली, छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी गाडी.